हॅलो फ्रेंड, मी तृप्ती आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. kajukatli सर्वांनाच आवडते आणि प्रसादासाठी गोडाचा नैवेद्य करायचा असेल किंवा घरचे पदार्थ तुम्ही नक्कीच तयार करत असाल तर ही रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करा. मिठाईच्या दुकानामध्ये तुम्ही kajukatli घ्यायला गेले तर ती आपल्याला किती दिवसाची असते माहिती नसतं, परंतु छान अशी घरी kajukatli तयार केली तर त्याची चवसुद्धा अगदी छान लागते. आज आपण पूर्ण पाव किलो काजूपासून छान अशी kajukatli तयार करूया.
काजुकतलीसाठी वापरत असलेला काजू फ्रीझरमध्ये ठेवून तीन ते चार तास कडक करून घ्यावा. अख्खे काजू किंवा काजू तुकडा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. काजू पावडर तयार करण्यासाठी मिक्सरचा स्पीड कमी जास्त करावा. एकसारख्या स्पीडवर मिक्सरला काजू बारीक केले तर त्याला तेल सुटतं.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चाळणीचा वापर करून आपण काजूचे पावडर चाळून त्यामधील जाड तुकडे काढून घ्यायचे आणि राहिलेले तुकडे पुन्हा वाटून घेणार आहे किंवा मग तुम्ही भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. सुरुवातीला काजू पावडर चाळून घेतल्यानंतर राहिलेले तुकडे सुद्धा आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहे.
तुम्ही बघू शकतात काजूच्या पावडरला तेल सुटत नाही आणि छान अशी मोकळी पावडर तयार होते.
काजूची पावडर पूर्णपणे चाळून घेतल्याशिवाय काजू कतलीला वापरायची नाही. तुम्ही जर वाटीच्या प्रमाणानुसार काजू मोजून घेतलेले असतील तर दोन वाट्या काजू पावडरसाठी एक वाटी साखरेचा वापर करावा आणि पाव किलो काजू घेतलेले असेल तर एकशे पंच्याहत्तर ते दोनशे ग्रॅम साखरेचा वापर करावा. काजू कतलीला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम काजूसाठी दोनशे ते एकशे पंच्याहत्तर ग्रॅम साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला kajukatli थोडी कमी गोड हवी असेल तर थोडी कमी साखर वापरावी. साखरेचा पाक तयार करून घेण्यासाठी आपण एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर वापरलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करून साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. साखर पाण्यामध्ये विरघळलेली आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून पाक तयार करून घ्यायचा.
एक ते दोन वेळेस पाक चेक करून बघावा. पाक छान चिपकत आहे आणि त्याचा एक तारसुद्धा निघत आहे. पाक जास्त कडक झाला तर kajukatli व्यवस्थित मऊ होत नाही. अगदी आपल्याला काजुकतलीसाठी योग्य प्रमाणामध्ये पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण काजूची पावडर तयार केलेली एकत्र करून घेऊ. गॅसची फ्लेम कमी करून गरम पाकामध्ये काजूची पावडर मिक्स करून घ्यावी. काजुकतलीचे मिश्रण एकत्र केल्यानंतर तुम्हाला पातळ वाटत असेल, परंतु गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. हळूहळू मिश्रण घट्ट होतं आणि काजुकतलीसाठी सारण तयार होण्यास सुरुवात होते. काजुकतलीसाठी अगदी छान असं एकसारखं प्लेन सारण तयार झालेलं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी दिसत नाही. kajukatli तयार करून घेण्यासाठी मिश्रण अगदी परफेक्ट तयार आहे हे तुम्हाला कळत नसेल तर यामधील थोडं मिश्रण डिशमध्ये काढावं. मिश्रण गार झाल्यानंतर त्याचा घट्ट असा गोळा झाला पाहिजे. काढून घेतलेलं मिश्रण पूर्णपणे गार झाल्यानंतर पेढ्याप्रमाणे मऊ आहे की नाही हे चेक करून घ्यावं.
काजू कतलीसाठी सारण तयार झालेलं आहे. काजू कतलीचे सारण खाली चिपकू नये म्हणून गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवावी. तुम्ही काजू कतलीसाठी वापरलेलं पातेलं किंवा फ्राय पॅन पातळ असेल तर त्याखाली तवा ठेवावा आणि तव्यावरती ते भांडं ठेवून मग सारण परतून घ्यायचं. गॅस बंद करून काजू कतलीसाठी तयार केलेले सारण कोमट करावे. ज्या ताटावरती तुम्हाला kajukatli तयार करायची आहे त्याला थोडं तूप लावून घ्या. तयार केलेलं सारण ताटावरती काढून घ्यायचं आणि थोडं कोमट होऊ द्यावं. सारण अगदी गरम असतानाच तुम्ही लाटायला घेतलं तर ते लाटण्याला आणि हाताला सुद्धा चिपकेल. बघा, अशा प्रकारे सारण छान मऊ आणि कोमट झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे काजूचा गोळा झालेला आहे. तयार झालेल्या काजूच्या उंडीला आपण काजू कतलीचा शेप कसा द्यावा हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी परफेक्ट आणि छान असा काजू कतलीचा शेप तुम्हाला तयार करता येत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही जर पहिल्यांदा kajukatli तयार करत असाल तर साखरेचा पाक तुमच्याकडनं पक्का होतो
आणि काजू कतलीसाठीचे सारण अगदीच कोरडे तयार होते. सारण अगदी कोरडे झाले तर काय करावं, थोडं कोमट दूध गरजेनुसार वापरावं आणि मऊसर उंडी तयार करून घ्यावी आणि तुम्ही तयार केलेले काजू कतलीचे सारण वाया जात नाही. kajukatli तयार करून घेण्यासाठी मी एक इंच जाड स्क्वेअर शेपमध्ये काजूचा रोल लाटून घेतलेला आहे. kajukatli म्हटली म्हणजे डायमंड शेपमध्ये तयार असते, तर डायमंड शेप तुम्हाला तयार करता येत नसतील तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्केलच्या किंवा सुरीच्या सहाय्याने तुम्ही काजू कतलीचा छान असा शेप तयार करू शकता.
परंतु नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांसाठी ही ट्रिक महत्त्वाची आहे आणि त्यांना काजू कतलीचा आकारसुद्धा अगदी छान देता येईल. लाटून घेतलेल्या चौकोनी काजूच्या पोळीच्या छान अशा तिरक्या रेषा पाडून घ्यायच्या आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्क्वेअर शेपमध्ये पुन्हा त्याला डायमंड शेप येण्यासाठी एक एक कट मारून घ्यायचा. तुम्ही जर गणपतीसाठी किंवा एखाद्या सणाला, रक्षाबंधनसाठी घरीच मिठाई तयार करत असाल तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. बाहेरून मिक्स भेसळयुक्त मिठाई आणण्यापेक्षा घरीच नक्की ही मिठाई तुम्ही तयार करून बघा. सुरुवातीला कुठलाही पदार्थ तयार करताना चुकू नये म्हणून अगदी थोड्या प्रमाणामध्ये तयार करावा, जेणेकरून आपण कुठे चुकत आहे याची सुद्धा आपल्याला पुढच्या वेळेला कल्पना येते आणि आपला तयार केलेला पदार्थ अगदी परफेक्ट तयार होतो. अशा प्रकारे एकसारख्या प्रमाणामध्ये छान असे डायमंड शेपमध्ये kajukatli घरच्या घरी तयार झालेली आहे. यावर तुम्ही सिल्वर पेपर किंवा गोल्डन पेपरसुद्धा लावू शकतात. तयार झालेली kajukatli हवेला ठेवा म्हणजे ती छान अशी ड्राय होते.
डायमंड शेप सोडून राहिलेले त्रिकोणी तुकडे तुम्ही पुन्हा लाटून काजू कतलीचा शेप देऊ शकतात.
चला तर मग तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. काजू कतलीप्रमाणे मी तुम्हाला शेंगदाणा कतलीसुद्धा अगदी परफेक्ट प्रमाणात तयार करून दाखवलेली आहे. व्हिडिओ बघण्यासाठी एंड स्क्रीन दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत.